राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. सर्व शेतकरी बांधवांचं प्रथमतः स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. पहा, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. राज्य शासनाच्या वतीने पीक विमा योजनेची रक्कम वाटप करण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत आणि ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, पुढे देखील महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ जर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. pik vima 2024-25 सोबतच सर्व कृषीच्या योजनांची माहिती आपण चॅनलवर आपल्या पाहत असतो. पहा, राज्यामध्ये आता दोन महत्त्वपूर्ण मुद्दे जे आहेत ते गाजत आहेत. एक म्हणजे पीक विमा आणि दुसरा म्हणजे PM किसान योजनेचा हप्ता, त्यासोबतच namo शेतकरी योजनेचा हप्ता. या सर्व योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलवरती पाहत असतो. त्यामुळेच तुम्हाला सांगितलेलं आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला कंजूसपणा करायचा नाही. चॅनल सबस्क्राईब केल्याने तुमचे काही पैसे उडत नाहीत किंवा त्यासाठी काही वेगळे पैसे द्यावे लागत नाहीत. चला मग पटकन सबस्क्राईब करा, वाट कशाची पाहताय, सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला आणि जाणून घेऊया पीक विमा संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. तर या ठिकाणी पाहू शकता, राज्याच्या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे खुशखबर. पीक विम्याच्या रकमेसंदर्भात, पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात नेमकी काय खुशखबर आहे, तर 15 दिवसाच्या आतमध्ये थकीत पीक विमाची रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीने कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. आणि या पीक विम्याचा जो तपशील आहे तो आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर थकीत पीक विमा भरपाई 2024साठी खरीप हंगाम 2024साठी 400 कोटी, त्याचबरोबर रब्बी हंगाम 2024-25साठी 207 कोटी एवढ्या प्रमाणात आहे. आणि या ठिकाणी राज्य सरकारने विमा हप्ता भरला नाही, हे कारण आहे पीक विमा आत्तापर्यंत जमा झाला नाही. त्याचबरोबर मागील भरपाई ही अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. खरीप व रब्बी हंगाम 2023-24साठी 262 कोटीची भरपाई अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. एक 2 ते 3 महिन्यांपूर्वी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पीक विम्यासंदर्भात अशाच पद्धतीची घोषणा केलेली होती, अशाच पद्धतीची अपडेट दिलेली होती की पीक विम्याची रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या या पीक विम्यासंदर्भात माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांनी जाहीर सभेमध्ये, विधानसभेमध्ये या ठिकाणी पहा, ज्यावेळेस त्यांचं भाषण सुरू होतं, ज्यावेळेस त्यांचा टर्म होता त्यावेळेस त्यांनी माहिती दिलेली आहे की pik vima 2024ची जी थकीत रक्कम आहे ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे येत्या 15 दिवसामध्ये. आता 8 दिवस होत आलेले आहेत, आता फक्त 8 दिवस बाकी आहेत ही रक्कम खात्यामध्ये येण्यासाठी. तर नेमकी आत्तापर्यंत रक्कम का जमा झालेली नाही या संदर्भात माहिती पाहू आणि याचं कारण आहे राज्य सरकारने विमा हप्ता आणखीनही भरलेला नाही. ज्यावेळेस राज्य सरकारच्या माध्यमातून विमा कंपन्यांना हा हप्ता अदा करण्यात येईल, म्हणजेच ज्यावेळेस हप्ता देण्यात येईल त्याच वेळेस विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल. आता यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पहा, नियमानुसार भरपाई कधी मिळायला हवी तर 10 दिवसाच्या आत खात्यामध्ये ही रक्कम जमा करायला पाहिजे. पण विमा कंपन्यांकडून वारंवार नियमभंग होत आहेत आणि राज्य सरकार वेळेवर हप्ता न भरल्याने अडचणी निर्माण होत आहेत आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जोपर्यंत हप्ता भरला जाणार नाही तोपर्यंत विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार नाही, हा मुद्दा क्लिअर आहे. त्याचबरोबर 2024मधील भरपाईचा अगदी थोडक्यात आपण तपशील जाणून घेऊया. तर रुपये 400 कोटी खरीप हंगाम 2024साठी काढणी पश्चात नुकसान भरपाई या ट्रिगरच्या माध्यमातून आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. त्याचबरोबर रब्बी हंगाम 2025-26साठी 207 कोटी एवढी मंजूर रक्कम आहे आणि या मंजूर रकमेचं वितरण आणखीन बाकी आहे. सोबतच आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खरीप व रब्बी हंगाम 2023-24साठी 262 कोटी भरपाई अजून मिळालेली नाही शेतकऱ्यांना. आता ही तर माहिती आपण पाहिलेली आहे जी pik vima 2024साठी लागू आहे. त्याचबरोबर आता शेतकरी बांधवांसाठी 2025मध्ये जी पीक विमा नवीन योजना लागू झालेली आहे यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. पीक विमा योजनेत जर सहभागी व्हायचं असेल तर कृषी विभागाने शेतकरी बांधवांना केलेलं आहे आव्हान. आणि काय केलेलं आहे आव्हान, तर 31 जुलैपर्यंत अंतिम मुदत आहे. खरीप हंगाम 2025साठी पीक विमा भरण्याची अंतिम मुदत आहे 31 जुलै. 31 जुलैपर्यंत तुम्हाला पीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर या ठिकाणी पीक विमा भरायचा आहे. पीक विमा भरण्याची अंतिम मुदत 31 जुलै आहे. अधिकाधिक शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभागी होण्याचे आवाहन या ठिकाणी प्रत्येक तालुका व कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी करण्यात येत आहे. सोबतच आणखीन एक आवाहन शेतकरी बांधवांसाठी कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात येत आहे, ते म्हणजे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर ID क्रमांक नोंदणीसाठी 15 जुलै ही अंतिम मुदत असणार आहे. pik vima 2024 असो, pik vima 2025 असो, ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा तुम्हाला म्हणजे शासनाकडून जमा करायला पाहिजे किंवा ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये यायला पाहिजे, यायला हवी असं वाटत असेल, यायला पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. जवळच्या CSC सेंटरच्या माध्यमातून तुम्ही हे रजिस्ट्रेशन करू शकता. 15 जुलै आता अंतिम मुदत आहे रजिस्ट्रेशन करण्यासाठी. फार्मर ID card काढण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत वारंवार शेतकरी बांधवांना शासनाकडून मुदत वाढवून देण्यात येत आहे आणि आताच या वाढलेल्या मुदतीनुसार शेवटची तारीख अंतिम असणार आहे. आता ही तारीख 15 जुलै, 15 जुलैपर्यंत तुम्हाला नोंदणी करायची आहे. पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी 31 जुलै आणि फार्मर ID रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला 15 जुलै या दोन महत्त्वाच्या तारखा आहेत. पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल ज्यावेळेस राज्य सरकार विमा कंपन्यांना विमा हप्ता रक्कम वर्ग करील त्यावेळेस. आणि या संदर्भातली कुठलीही अपडेट असो ती शासनाकडून मिळाली की तुमच्या पर्यंत ती पोहोचवण्यात येणार आहे चॅनलच्या माध्यमातून. त्यासाठी काय करायचं आहे तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला मग पटकन सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. धन्यवाद.